kaij vidhan sabha मतदारसंघात एकच फॅक्टर चालतो, तो म्हणजे मुंदडा फॅक्टर. एकोणीसशे नव्वद पासून फक्त दोन टर्म सोडल्या तर इथं मुंदडा कुटुंबातले उमेदवार निवडून आले आहेत. यंदाही विद्यमान आमदार नमिता मुंदडा रिंगणात आहेत. पण यंदा केजमध्ये आणखी एका फॅक्टरची चर्चा आहे, Sharad Pawar फॅक्टर. पवारांनी केजमध्ये केलेला बेरजा, जुळवलेली समीकरणं आणि दिलेला धक्का केजमधलं वातावरण फिरवणार का? केजमध्ये नेमकं काय होऊ शकतं पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी सुमित आणि तुम्ही पाहताय बोलभिडूची स्पेशल सिरीज मतदारसंघाचं राजकारण. यंदा केजमध्ये भाजपकडून नमिता मुंदडा, राष्ट्रवादीकडून prithviraj sathe आणि भाजपच्या बंडखोर नेत्या sangita thombre अपक्ष अशी तिहेरी लढत होईल अशी शक्यता होती. कारण तिकीट न मिळाल्यानं नाराज असलेल्या ठोंबरे आपला अपक्ष अर्ज कायम ठेवतील असं बोललं जाऊ लागलं होतं. पण शेवटच्या दिवशी ठोंबरे यांनी अर्ज माघारी घेतला, पण भाजपच्या उमेदवाराला पाठिंबा देण्याऐवजी त्यांनी शरद पवार गटात प्रवेश केला आणि prithviraj sathe यांच्या मागे ताकद लावणार असल्याचं सांगितलं. साहजिकच पवारांनी दिलेला हा धक्का डाव फिरवणार असं बोललं जाऊ लागलं. पण विषय फक्त एका प्रवेशाचा आहे का? तर नाही, विषय आहे ताकदीचा आणि समीकरणांचाही. विद्यमान आमदार नमिता मुंदडा यांची जरी ही पहिलीच टर्म असली तरी मुंदडा कुटुंबासाठी निवडणूक आणि राजकारण नवं नाही. एकोणीसशे नव्वद पासून मतदारसंघावर मुंदडा कुटुंबाचंच वर्चस्व आहे. माजी मंत्री विमल मुंदडा यांनी पाच वेळा केजचं प्रतिनिधित्व केलं. आधी भाजप आणि मग राष्ट्रवादीच्या तिकिटावर त्या निवडून आल्या. दोन हजार बाराला त्यांचं निधन झाल्यानंतर राष्ट्रवादीनं prithviraj sathe यांना संधी दिली. तेव्हा निवडून आलेल्या साठेंनी सुद्धा आपलं पॉकेट तयार केलं, मतदारसंघात जम बसवला. दोन हजार एकोणीसला भाजपमध्ये गेलेल्या मुंदडा यांचं आव्हान समोर असतानाही साठे यांनी नव्वद हजार मतं घेतली होती. त्यामुळे मुंदडा विरुद्ध साठे अशी यंदाची थेट फाईट टफ मानली जात होती. त्यातही मुंदडा कुटुंबाचा इथं फोर्स बघता त्यांचं पारडं जड ठरेल असं बोललं जात होतं. मात्र पवारांनी बेरीज बसवली आणि चित्र बदलायला सुरुवात झाली. मुंदडा कुटुंबाच्या ताकदीचा विचार केला तर मतदारसंघात या कुटुंबाला मानणारा मोठा वर्ग आहे. इतक्या वर्षांचा राजकारणाचा अनुभव असल्यानं यंत्रणा कशी राबवायची याचं अचूक ज्ञान त्यांना आहे. सोबतच पंकजा मुंडे यांच्याशी असलेले नमिता मुंदडा यांचे संबंध त्यांच्या पथ्यावर पडू शकतात, कारण मुंडेंच्या प्रभावामुळे ओबीसी मतदान मुंदडा यांच्याकडे शिफ्ट होईल अशी चर्चा आहे. त्यात विमल मुंदडा यांच्या काळात झालेली विकास कामं, मागच्या पाच वर्षात आणलेला निधी यावर निवडणूक नेण्याचा प्रयत्न मुंदडा कुटुंब करेल असं स्थानिक पत्रकार सांगतात. पण म्हणून इलेक्शन सोपं होईल का? तर नाही. वर्षानुवर्ष एकाच घरात राहिलेल्या सत्तेमुळे मतदारसंघात अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण आहे. त्यात मुंदडा कुटुंबांच्या संपूर्ण राजकारणाची धुरा सांभाळणाऱ्या नंदकिशोर मुंदडा यांची गाडी मराठा समाजाच्या तरुणांनी अडवल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. मुंदडा यांनी त्या तरुणांना धमकी दिल्याचे आरोप झाले.
व्हायरल व्हिडिओजमधूनही तसा दावा करण्यात आला. त्यामुळे इथला मराठा समाज मुंदडा यांच्या बाजूने जाण्याची शक्यता तशी कमीच आहे. अशातच मुंदडा यांच्या या व्हिडिओजमुळे लोकसभेला पंकजा मुंडे यांना नुकसान सहन करावं लागलं अशीही चर्चा मतदारसंघात आहे. त्यामुळे मराठा प्लस वंजारी अशी दोन्ही मतं मुंदडा यांच्यापासून दुरावू शकतात. पण नाराजीचं वातावरण असलं तरी ही नाराजी मतांमध्ये कन्व्हर्ट करण्याची यंत्रणा पृथ्वीराज साठेंकडे नसल्याचं बोललं जातं. लोकसभेला बजरंग सोनवणे यांना तिकीट द्यायला साठे यांचा विरोध असल्याची चर्चा झाल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. त्यातून सोनवणे यांनी साठेंना तिकीट मिळू नये म्हणून फिल्डिंग लावल्याचं मत व्यक्त केलं जाऊ लागलं. अंजली घाडगे आणि संगीता ठोंबरे असे दोन इच्छुक राष्ट्रवादीमध्ये होते, ज्यांना सोनवणे यांचं पाठबळ असल्याची चर्चा झाली. पण पवारांनी साठेंना तिकीट दिलं आणि मतदारसंघातली सूत्र बदलली. जिल्ह्यात वजन राखायचं असल्यामुळे सोनवणे आपली ताकद साठेंच्या मागे लावतील, पण आणखीही बेरजा साठे यांच्या पथ्यावर पडतील. विमल मुंदडा मंत्री असताना त्यांचे स्वीय सहाय्यक म्हणून अशोक थोरात यांनी काम केलं होतं. मतदारसंघातील गणितं, इलेक्शनची यंत्रणा याबद्दल थोरात यांच्याकडे तगडा अनुभव आहे. यंदा थोरात साठेंच्या सोबत असल्यानं यंत्रणेच्या बाबतीत साठे प्लस जाऊ शकतात. सोबतच मुंदडा कुटुंबाचे पारंपरिक विरोधक असणारे माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी हे साठेंच्या प्रचारात सक्रिय झाले आहेत. त्यांच्या कार्यकर्त्यांचं बळ साठे यांना मिळू शकतं. पण पवारांचा धक्का समजला गेला तो संगीता ठोंबरे यांचा पक्षप्रवेश. ठोंबरेंना पक्षाचं प्रदेश उपाध्यक्षपद देऊन पवारांनी त्यांना ताकद सुद्धा दिली आहे. आता संगीता ठोंबरे यांची ताकद निर्णायक कशी ठरू शकते? तर दोन हजार बाराला विमल मुंदडा यांच्या निधनानंतर केजमध्ये पोटनिवडणूक झाली, तेव्हा राष्ट्रवादीनं prithviraj sathe यांना तिकीट दिलं. मुंदडा यांच्या निधनाच्या सहानुभूतीचा साठे यांना फायदा होईल अशी चर्चा होती. पण या निवडणुकीला ठोंबरे भाजपकडून उभ्या राहिला आणि मुंदडा कुटुंबाचं राष्ट्रवादीचं वातावरण असतानाही पंच्याहत्तर हजारांपेक्षा जास्त मतं त्यांनी घेतली. मग दोन हजार चौदाला त्या भाजपच्या तिकिटावर बेचाळीस हजारांच्या फरकानं निवडूनही आल्या. लाट विरोधात असताना मतं घेणं आणि लाट सोबत असताना निवडून येणं, ठोंबरे यांनी दोन्ही गोष्टी जमवल्या. आजही टिकवलेला ग्राउंडवरचा होल्ड आणि जुने मुंडे समर्थक गट ऍक्टिव्ह करण्याची ताकद यामुळे ठोंबरे केजमधल्या राजकारणात गेम चेंजर ठरू शकतात. ठोंबरे यांची ताकद आणखी एका विषयात महत्वाची ठरू शकते, ती म्हणजे जरांगे फॅक्टर. जरांगे पाटलांनी केजमध्ये उमेदवार पाडणार अशी भूमिका घेतल्याची चर्चा होती. इथं जरांगे उमेदवार देतील असंही बोललं जात होतं. त्यांच्या पाठिंब्याच्या आशेनं काही उमेदवारांनी इथून अपक्ष अर्ज सुद्धा भरले होते. पण ठोंबरे यांनी आपला अर्ज मागं घेताना या अपक्ष उमेदवारांही अर्ज मागं घेण्यासाठी मनवलं असल्याचं सांगितलं जात आहे. ठोंबरे यांनी जरांगे पाटलांची भेट सुद्धा घेतली होती. जर जरांगे पाटलांनी इथं अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला असता तर मराठा मतं त्या उमेदवाराच्या मागं गेली असती. मुस्लिम मतदारांची भूमिका अशावेळी निर्णायक ठरली असती. पण आता जरांगेंचे अपक्ष उमेदवार रिंगणात नसताना आणि महायुतीबद्दल नाराजी असताना चाळीस हजारांच्या आसपास असलेले मुस्लिम मतदार इथं तुतारीचा आवाज वाढवू शकतात असं स्थानिक पत्रकार सांगतात. सोबतच इथं प्रबळ असलेल्या दलित मतदारांचं मतदान कुठल्या मुद्द्यावर फिरतं हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे. कारण शरद पवारांनी धक्का देत गणित आखलंय खरं, तरी कागदावरचं समीकरण ग्राउंडवर आणणं पृथ्वीराज साठेंसाठी महत्त्वाचं असणार आहे.
तुम्हाला काय वाटतं, केजमधली समीकरणं नेमकी काय असतील? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूला सबस्क्राईब करायला विसरू नका.